त्यांच्यापर्यंत सेवकांनी पोचविला नाही की काय?
संदेश आमका गावलो वाटेल तर त्यांका सांगा पाया आणि त्यांनी बोलवला म्हणून सांगा, नाही तर गोंधळ घालते.
बराच वेळ झाला, आमचं मनोरंजन कसं होणार?
राजा हो राजे.
हा <laughs> वा वा वा.
रंगा रंबारी.
परमेश्वर आपल्याला उदंड आयुष्य देव.
माझो देव तुमचा बरा करू.
स्वागत आहे.
नाही माका असा समजला तुम्ही आमच्यासारख्या कलाकारांची वाट बघता, त्यांका तुमच्याकडे काहीतरी काम देण्यासारख्या.
हा
खरोखरच काळाची आता गरज आहे. कलाकार ह्या जगाच्या पाठी खूप होत आपल्या हातात कष्ट करून आपला पोट कसा तरी भरतच बिचारे, पण त्याच्याकडे या जगाच्या पाठीवर लक्ष देणार तो जातो जातो कोण नाही. बरं त्याच्यात भानगड कशी आहे, आमच्या कलाकारात हेवे दावे मोठे होत. माझ्यापेक्षा दुसरं शानू जाता नाही, त्याच्यापेक्षा मी शानू असा म्हणान आम्ही आधी वाट आमची लावली आहे. त्याच्यात कोणतरी समजा एखादो दातो निर्माण झालो आणि त्यांनी काय देवता केल्या काय ह्यांच्या पोटात दुखला काय त्यांना गावता गावताना बंद कसा जाय त्याच्या पाठी उद्योग चालू झाले. अरे एका कोणाक तरी गावला एक कोणतरी पुढे गेलो माहिती आमच्या समजा बाहेर तो त्यांचा काळा माहिती त्यांका नाही समजला जर ना तर ते आघाडी तरी. जर एक कोण आपलं जर पुढे गेलो तर पाठून तो दुसऱ्या खाताखात धरून नेऊ होयो. तो नेवची गजाल करीत काय याची खात्री नाही, पण तो बरं आता तुम्ही आता बोलवला माझ्याकडे अनुभव कोण काही नाही कित्या बोलवला तर मला सामान ना.
असू द्या, असू द्या. यासाठी बोललं की आपलं कलापथक आहे.
हो
आपल्या जवळ एक स्त्री आहे, ती उत्तम नृत्यांगना आहे.
हा म्हणजे काय शिक्षण म्हणता
होय ना? मग होऊ दे ना, वेतन मिळेल. नृत्याचा चमत्कार होते आणि आमचं अस्थिर झालेल्या मनाचा स्थिराव मिळेल.
राजे वेतन मिळात म्हणून तुम्ही सांगता, तुम्ही माझा वेतन देताना पण येऊ नाही.
हम्म मग
त्याचे इलाज याचा कारण आता आमचा निरोपच तसं गावलेलो आमचा पाठ खय रस्त्यावर भरता समजला.
हम्म
आम्ही लोकांचा मनोरंजन कला ही आमची लोककला हा ती लोककला लोकांच्या मनोरंजनासाठीच निर्माण केली आहे आणि लोकांचाच मनोरंजन करतो. त्यांनी देऊ दे नको देऊ दे आमचा रागरोष काय नाही. पण पण तुमच्याकडे जो मी तो आशे दिलो कशा माका असा समजला तुम्ही राजाश्रय घेतला आमची कला बघल्यानंतर म्हणून मी तुमच्याकडे येले.
आशे ना. हम्म
पण समजा आमच्याकडे तो प्रदर्शन केल्यानंतर तुम्ही आमका समजा बाहेर घालवला तर फुकट जाताला म्हणजे होता का बरा होता.
चिंता करू नका. तुम्हाला जे काही वेतन द्यायचं असेल, तुम्हाला राजाश्रय द्यायचा असेल, तो नक्कीच मिळणार आहे. ओ बरेच रसिक कलावंतापासून दूर जातात, बरेच रसिक कलावंतापासून दूर जातात. मग ते दूर जातात, त्यांच्यापर्यंत कलावंत जायला हवाय आणि आपली कला काय हे दाखवायला हवंय.
हा
तेव्हा कलावंतासाठी खऱ्या टाळ्या मिळणार आहे आणि कलेची पारख करणारे आम्ही आहोत. चिंता करू नका.
तुम्ही जर का आता बोलला तुमची कला जर आमका आवडली तर तुमच्या इच्छेसारख्या तुमका आम्ही म्हणून फळ देणार.
हम्म देणार, फळ मिळणार, फळ मिळणार.
या शब्दान सांगताना का वचनान सांगताना?
वचन देऊन सांगतोय.
बघा, या वचनात जर बदल झालो, शब्दात बदल त्याच्या
हो, नाही नाही, आम्ही शब्दाचे धनी आहोत.
नाही सांगतो.
तेव्हा आता शब्दांना पूर्ण विराम द्या आणि जरा पाय हलवा नृत्याचे.
हा सगळा हलवता का बरोबर हलवता, त्याची काळजी करू नको. बाय जरा थांबा कळवा राजांच्या जरा पाया पडते का तुझी ओळख काढा.
तुझे बाबा ते रात्रभर बोलतच असतात ना? ठीक आहे.
ते रातभर बोलतात म्हणजे त्यांचा कामच बोलायचा
नाही म्हणजे दिवसाची, त्यामुळे रात्रीचे त्यांना सराव आहे कोणत्या त्या दिवसा कसे चांगलं वाचतंय, कोणापेक्षाही चांगलं वाचतंय. उत्तम. याच हे कोण करताय हे बनविण्याचं?
नाही. राजा कसा आम्ही कोणाकडे समजा ह्या करून दिला तर त्याका देव भयंकर करा इतके आमच्याकडे गरीबाकडे धंदा तेव्हा काय करतो नाही नाही तुमच्या अर्ध्याचा कोणता तरी तांबडा काढतो त्याका लावतो आणि एकदा ह्या कसा तरी आम्ही
म्हणजे ही कला बनविण्याची कला. बरं नाही, पण काय करा, वेळे अगोदर द्या, दिवस काही कमी राहिलेले. बरं जाऊ द्या, कन्या आपली नृत्य सुरुवात होऊ द्या, आमच्या मनाचं समाधान करा.
कसा
आशीर्वाद. चांगले नृत्य होणार ना, वेतन मिळणार आहे.
दादा दादा काय भाषेत सांगल्यानी या त्यांचा तोंड उघडा पडण्यासारख्या जर नृत्य झाला नाही तर मात्र आमका तोंड दाखवू नका दादा नाही दिले त्या मोठा मोठा सांगले
बाबा, आपण शिकविलं त्याप्रमाणे मी नक्कीच नृत्य.
नाही शिकवणारो तू शिकवय.
होऊ दे झलत्कार नृत्याचा.
लाज धरा पाहुणे जनाची मनाची, जनाची मनाची, लाज धरा पाहुणे
वा वा वा,
जनाची मनाची,
आपण शिकविला
जनाची मनाची, पोटासाठी नाही परवा जनाची, पोटासाठी नाही परवा कुणाची, पोटासाठी नाही परवा कुणाची.
डोंबारी बाबा.
लाज धरा पाहुण जरा जनाची मनाची, लाज धरा पाहुण जरा पाहुण जरा पाहुण जरा जनाची मनाची, जनाची पोटासाठी नाचते मी परवा कुणाची, पोटासाठी नाचते मी परवा कुणाची, पोटासाठी नाचते मी परवा कुणाची. लावा डोळा मिटूनी हिणवू नका, हिणवू नका. लावा डोळा मिटूनी, लावा डोळा मिटूनी, लावा डोळा मिटूनी हिणवू नका, हिणवू नका. खिमी खिमी हसुनी, खिमी खिमी हसुनी, खिमी खिमी हसुनी खुणवू नका, खुणवू नका. आठवण जपलेली, आठवण जपलेली तर मी कोणाची, तर मी कोणाची. पोटासाठी नाचते मी परवा कुणाची, पोटासाठी नाचते मी परवा कुणाची, पोटासाठी नाचते मी परवा कुणाची. नाच धरा पाऊल जरा जगाची मनाची, नाच धरा पाऊल जरा, पाऊल जरा, पाऊल जरा जगाची मनाची, जगाची मनाची. पोटासाठी नाचते मी परवा कुणाची, पोटासाठी नाचते मी परवा कुणाची, पोटासाठी नाचते मी परवा.
वा,
राजे तिथे टाळल्यानी पोटा भरायची ना, तेव्हा जा काय बोलला ते शब्द लक्षात ठेवा आणि काय तर बोला.
प्रश्नच नाही. हम्म हम्म चिंता करू नका, थोडं फार दिलेलं आहे, याच्या पलीकडे तुम्हाला हवंय.
हा
कोण आहे तिकडे? रत्न भांडारात चला आणि जेवढी रत्न यांना हवी असतील यांच्या मुठीत मावळी तेवढी देऊन टाका.
हा ह्या कायदा दिलास ना ना तसा आमका लोक बक्षीस देतात, लोक फेटे उडवतात, कोण पगडे उडवतात, त्यातलो प्रकार येऊ यांना आमचा काय जाणार नाही.
हा, याच्यापेक्षा हो आज्ञा केलेली आहे तेव्हा.
हा तुम्ही माझ्यावर बोला नाही, फडाचा मालक मी.
हो, काय झालं माहिती आहे? हो, तेच झालं,
हा
मालकानच वाट लावली. मी काय म्हणतो,
काय काय तुम्ही म्हणा, मी ऐकते.
आता तुम्ही साधारण कुठं जाणार?
कुठे जाणार जावता काय ना, आता तुम्ही राजाश्रय जर आमका दिला तर जावचे आणि काय येवचे गजाली किती होय, तेव्हा तुम्ही असं करा काय ती व्यवस्था आमची गावाची हयच करा.
हो हो हो, याचं मोल बाजारात मोठं आहे, ते ठेवा ना.
राहणं ना बाबा काय
ओ ओ ठेवा ठेवा ठेवा, हो ठेवा. सुंदर कला आम्हाला आवडलेली आहे. हो, सुंदर कला.
राजे नाही जमाल आधी
घ्या ना, घ्या ना, कशाला अजून अजून घ्या. पाच राहते तेवढा तुमचा वेळ.
काय झाला दिलाच खरा, पण माझ्या पोटात आहे ना, आता घालायची घेत्या गोष्टच झाली.
आम्ही इथं
तुमच्या बाबाची एकटी होता हो राजे, हो राजे,
यापेक्षाही आमच्याजवळ कला आहे.
काय झालं माहितीये, असं कधी नृत्य पाहिलं नव्हतं.
हो चढवा, हो चढवा, पुढे चलतोय मी.
आणि
यांचा काय तर थार हो.
नाही नाही
मी काय म्हणतो, इथं ठेवून घ्या ना, म्हणजे आम्हाला जेव्हा जेव्हा वाटेल आमचं मन अस्थिर होईल.
नाही नाही आम्ही आता तुम्ही दिसतो निरोप द्यावा, आम्ही रिकामीच असतो आता.
मला एक सांगा, तुम्ही हा हो इथं ठेवून घ्या ना.
हा नाही मी ठेवूनच घेतलेली हो,
माझ्याजवळ ठेवून घ्या असं म्हणतोय.
ठेवून द्या.
हो हो, अजून वेतन देईन तुम्हाला, म्हणजे मनाला वाटेल.
हा ठेवून द्या म्हणतात. द्या जरा आणि काय का माझ्या जरा मापाचा घ्या, माझ्या पोटात घालून
एक काम करा, काय करा माहिती आहे, हे घेऊन जा आणि सोनारा जवळ जावा, सोना चेक करा, मग होईल बरोबर.
हा हो, पण सोन्याचे एक करू उपयोग काय पाचशे पोटात दिसते का खाली खाली हाकू.
हा
हा घाल काय चला मामूल बाजू केलं या.
शाबास, हुशार आहे, हुशार आहे,
बाबा, त्या
हा
राहू दे ना.
तिथं पलीकडे आमची झोपडी.
पलीकडे हा मी जातो,
नाही नाही, तिथं
मी जातो तेव्हा तुम्ही काम करा.
काय काय म्हणाला, मला जर भेटायचं असेल, मला भेटायचं असेल त्या तिथं पलीकडे प्रियेचे झोपडे,
त्या हा हो.
हा
तेथे येऊन आम्ही नागडे.
हो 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 हो
म्हणाली यायचं जर असेल त्या तिथं पलीकडे प्रियेचे झोपडे, आम्ही म्हणालो येऊ नागडे.
हा हा हो हा
म्हणजे उच्च प्रतीची भाषा, राजशाही भाषा.
नाही नाही, तुमच्या दृष्टीने ती वरची आता, आमच्या दृष्टीने ती खालचीच वाटत.
अहो गाव हो म्हणजे तुम्ही विचार काही वाईट करू नका.
तुम्ही काय वरचा बोलला झाला माका वाटत नाही, माझं वरचो बाळू विचारू ना.
तेव्हा येऊ. हा त्या
तेव्हा असं करा, तुमचा जेव्हा आता तेव्हा आमच्याकडे जाणार.
पलीकडे तिथं.